तो क्या बोलते पब्लिक, आज फिर से अपना एक और एक डिश आने वाला है जो दिवाळी स्पेशल खास है, तरतरी वाला, मस्त कुरकुरे वाला. त्या दिवशी आपण बनवलेलं करंजी आणि आज बनवतोय चिवडा. चिवडा कळतंय ना, मस्त भडंग टाईप मध्ये आणि एकदम मस्तपैकी बनवणार आहे, कुरकुरीत बनवणार आहे, तिखट बनवणार आहे आणि चवीदार मस्त. त्याच्यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट मी टाकणार आहे, यूज करणार आहे, तुम्हाला मी प्रत्यक्षात दाखवणार आहे. तर माझ्या व्हिडिओमध्ये अंतपर्यंत बनून राहा, आपण बनवूया आणि मजा करूया. चलो पब्लिक. तर मंडळी हे बघा, बघू शकता हा चुरमुऱ्याचा पाकिट आहे. हे असे दोन मी आणलेले, त्यातून आता मी काढून घेतलेले आहे, प्रत्यक्षात तुम्हाला दाखवेल. हे बघा आपला कढीपत्ता आहे आणि हा शेव, तिखट शेव, हा आहे साधा शेव, हे फुटाणे, शेंगदाणे आणि आपले चुरमुरे आणि तिखट मीठ वगैरे आहे मिक्स आणि हळद आहे. तर या अशा प्रकारे आपला हा पूर्ण इंग्रेडिएंट्स आहे. तर तुम्ही बघू शकता, हे सगळं वापरून आपला चिवडा तयार करूया. तर आपण भेटूया नंतरच खाताना. ओके चला. तर मंडळी आपण किचनमध्ये आलेलो आहोत. तर हे बघा, हे आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. हे गॅस चालू करतोय आता मी. ह्याच्यात थोडंसं तेल टाकलेलं आहे, ठीक आहे. एवढं तेल आपल्याला बास झालं चिवडासाठी. तर सर्वात प्रथम ह्याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकणार आहे, त्याच्यानंतर आपले फुटाणे, शेंगदाणे फुटाणे, त्याच्यानंतर मग हे कढीपत्ता जोपर्यंत क्रिस्पी कडक होत नाही, आणि मग हे आपलं तिखट मीठ आणि हळद चवीनुसार जे पण आहे मीठ टाकून मस्त छानपैकी असा चिवडा बनवणार आहे. क्या बोलती पब्लिक, बनवणार म्हणजे बनवणार, व्यवस्थित बनवणार, टनाटन बनवणार. खाऊया आपण. आपली मराठी संस्कृती जपायचं आहे, खूप काही गोष्ट आहे आपल्याला खाण्यासारखं. चला तर हा बघा तेल आपला गरम झालेला आहे, ठीक आहे. तर थोडे थोडे शेंगदाणे असं आपण टाकून घेऊया त्याला या प्रकारे. हे बघा, तर याला थोडासा आपण असा लाईटली फ्राय करून घ्यायचा, याला जास्त फ्राय करायचा नाहीये. अशा प्रकारे जसं हे थोडंसं फ्राय झाले तर याच्यामध्येच आपण फुटाणे पण टाकून देऊया. हे बघा, हे पण याच्यामध्येच, जेणेकरून दोन्ही व्यवस्थित फ्राय होईल आणि एकदाच काढूया. हे उडणार आता, थोडंसं मी साईडला होतो, स्लो करतो गॅसला. तर आता टाकूया आपण कढीपत्ता त्याच्यामध्येच.
हे बघा, आता कढीपत्ता मस्त कडक होईल याच्यामध्ये. म्हणजे समोरच बघा, माझा पद्धत जरा वेगळा आहे मित्रांनो. आपल्या व्हिडिओमध्ये बनून राहा. क्या बोलती पब्लिक, मस्त आता बनवूया चिवडा. चिवडा भेळ भेळ मस्त. आहा. तर मंडळी, जे याचा सुगंध सुटलेला आहे कढीपत्ताचा, आहा हा हा हा, एकच नंबर. जे चिवडामध्ये याचा जो टेस्ट येतो ना, एकच नंबर लागतोय. तर आता ह्याच्यासाठी मी अजून एक उपाय करणार आहे, जे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाहीये. मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या पण याच्यात टाकणार आहे, जेणेकरून ना स्वादिष्ट आणि मस्त झणझणीत लागला पाहिजे चिवडा आपला. तर लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे, तर ते पण बघा. हे बघा, हे लसूण बस झालं, मजा येईल एकदम स्वाद. त्याला जरा कडक करून घेऊया, जेणेकरून स्वाद आला पाहिजे. तर आता मित्रांनो हे बघा, हे आपलं तिखट मीठ आणि हळद ऍड करूया. ओके, त्याला छान पैकी मस्त छान पैकी याला फिरून घेऊया. असं एकच नंबर होणार आपला चिवडा. साधा सोपा आहे बघा, तुमच्या समोरच बनवतोय. काय तामझाम नाही याच्यामध्ये, काय एक्स्ट्रा इंग्रेडिएंट्स वगैरे वापरायचा, डोक्यात आणायचा बाबा कसं काय बनवू काय नाही, काहीच नाही आहे बघा. असं कलर निघालेला एकदम मस्त तरतरीत. ठीक आहे, आता ह्याला आपण आता बंद करून घेऊया, ह्याला थंड होऊ देऊया. त्याच्यानंतर ह्याला आपण चुरमुऱ्यामध्ये मिसळूया. तर मंडळी बघा, हे असं परातमध्ये मी काढून घेतलेलं आहे, याला परतून घेतलेलं आहे. तर हे थंड झालेलं आहे. आता आपण याच्यावरतून चुरमुरे टाकून घेऊ. जास्त क्वांटिटी नाही आपलं, एवढंच आहे. जास्त बनवलं तरी पण बोलतात ना, संपायला पण वेळ लागतो त्याला. हे जरा याच्यामध्ये लागलेलं तेलात, त्याच्यामध्ये मी थोडेसे चुरमुरे टाकून त्याला ऍड केलेलं आहे. आता हे शेव याच्यावरतून, कुठला साधावाला आणि हा तिखटवाला. याच्यानंतर आपण चवीनुसार मीठ वापरूया. मग झाले आपले चिवडा रेडी. याला मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ. ठीक आहे, थोडासा आहे बघा याच्यामध्ये ना जरा लिंबू पिळूया. त्याच्यामध्ये जरा जो आंबटपणा येईल ना, त्याचा एक नंबर स्वाद लागेल आपल्याला. बघा, त्याला आता मिक्स करून घेऊया. तर त्याचा पूर्ण प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला मी प्लेटिंग करून दाखवणार. ओके, तर हे बघा मंडळी, असं आपल्याला मिक्स करायचं आहे. मस्तपैकी छान छान कुरकुरीत आपला चिवडा तयार होणार आहे आता.
आणि नंतर आपण खाऊया एकत्र मिळून. मी तर खाणार आहे, तुम्हाला भेटणार नाही, तुम्ही तुमच्या घरी बनवून खा. इथं आयता फक्त बघून बघून नुसतं तोंडाला पाणी सोडू नका, तुम्ही तुमच्या घरी बनवून खाऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचं आहे मस्त तिखट आणि चटपटीत, आणि थोडंसं लिंबू पिळलेलं आहे याच्यामध्ये, तर जाम भारी आता बनणार आहे आपला चिवडा. तर भेटूया खाताना. तर हे बघा मंडळी, आपला चिवडा बनवून रेडी झालेला आहे तयार मस्त. क्या बोलती पब्लिक. तो ये ऐसा अपने को कुरकुरीत मस्त बनाने का है घर पे और खाने का है. जिसको भी बना के चाहिए या आयडिया चाहिए या ज्याला पण बनवायचं असेल, डिस्क्रिप्शन मध्ये त्याला डिटेल्स भेटेल याचा. तर या अशा प्रकारे आपल्याला घरगुती चिवडा मस्त बनवून खाता येते. आणि दुसरी गोष्ट, बाहेर जे तुम्ही पैसे देतात, कधीचा असतो, एक्सपायरी डेट असतो नाही असतो, ते बघत नाही तुम्ही लोक. तर हे आपण असं घरी फ्रेश बनवून खाऊ शकतो. तर आता प्लेटिंग करणार आहे याचा मी, तर भेटूया आपण खाताना. तर या मंडळी, हे बघा आपला चिवडा झालेला आहे मस्तपैकी. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि करंजे, हे काजू कतली मिठाई. तर ह्या अशा प्रकारे आपला डिश आहे. तर नॉर्मलचा चिवडा आहे पण लागतो मस्त खायला. तर या खाऊया आणि तुमचा सण आमचा सण साजरा करूया. चला एकत्र. धन्यवाद. Thank you for watching Fun with Goms. Bye.